आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. नाशिकमध्ये ATS ची मोठी कारवाई करण्यात आली आहे. टेरर फंडिंग करण्याच्या आरोपाखाली एकाला अटक करण्यात आली. नाशिकच्या तिडके कॉलनी परिसरातून ATSने ही अटक केली. Nashik शहरात दहशतवाद विरोधी पथकाने मोठी कारवाई केली. तर भारतात बंदी असलेल्या दहशतवादी संघटनांना टेरर फंडिंग करण्याच्या आरोपाखाली एकाला आता अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या तिडके कॉलनी परिसरातून ATSने एकाला अटक केली. तर इसिस आणि इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनांना फंडिंग आणि सहभाग असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. हुजेफ अब्दुल अजीज शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी उच्च शिक्षित असून आणि अनेक कंपन्या असल्याची देखील माहिती मिळते. शेखच्या साथीदारांच्या तपासासाठी कर्नाटक, बिहार, तेलंगणामध्ये ATS पथक आता रवाना झाले. आरोपींच्या घराचीही झाडाझडती घेण्यात आली. त्यामध्ये 7 मोबाईल फोन्स, लॅपटॉप आणि 3 जुने सिम कार्ड ही या दरम्यान हस्तगत करण्यात आले. संशयित शेख इसिसची आता संबंधित महिलेला पैसे पाठवत असल्याचाही आरोप करण्यात आलाय.
Nashik युनिट येथे काही चौकशी चालू होत्या आणि त्या चौकशीत दखलपात्र गुन्हा झाल्याबद्दल काही माहिती आणि काही दस्तावेज प्राप्त झाल्यामुळे ATSकडे आरोपी हुजेफ अब्दुल अजीज शेख, राहणार तिडके कॉलनी Nashik, वय वर्ष 30, याच्याविरुद्ध UAPA act कलम 39(1) अ, 40(1) ब याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीला काल रात्री 8:15 वाजता अटक करण्यात आली आणि त्या आरोपीला आज मेहरबान कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं. ATS पथकाकडनं 14 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आली. कोर्टाने दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून 31 जानेवारी 2024पर्यंत या आरोपीला पोलीस कस्टडी सुनावलेली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.